नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पेडगाव मैदानात दाखल झालेलो आणि इथं लॉट काढायचे चाललेत आणि बरेचसे बैलगाडी मालक इथं उपस्थित आहेत. जीवन ड्रायव्हर आहेत आपल्या समोर, सागर दादा, बारीक ड्रायव्हर आणि प्रणव ड्रायव्हर जे शेंद्रेचे आहेत ते पण आहेत. दादा नमस्कार. काय विषय आज इकडं कसं काय पेडगाव मैदानात?
काय मैदान उद्या परवा 2 दिवस आहे. उद्या ओपनचा आहे, आज परवा आदतचा आहे.
बर.
आज लॉट टाकायचं चालू आहे, त्यामुळे आम्ही सगळेजण बघायला आलेलो बाबा कसं प्रकारे कुठल्या प्रकारे लॉट टाकते ती. फाटी बी म्हणलं बघून जावावं.
कशी वाटते फाटे वगैरे आणि संपूर्ण वातावरण कसं वाटतंय आता सध्या?
वातावरण चांगलं आहे आणि फाटी इथं कसं जरा जरी पाऊस बिऊस आला थोडासा तरी फाटी म्हणजे मैदान होऊन जातं. आणि ह्या मैदानाचं 2-3 वर्ष झाला आता रेकॉर्ड आहे, मैदान होतंच. म्हणजे मैदान असा काय विषय नाही बाबा मैदान होत झालं नाही काय नाही. मोरेंचं मैदान चांगल्या प्रकारे झालंय आणि होणार 100%.
पेडगाव मैदान म्हटलं की बरेचसे गट होतात. उत्सुकता असते बैलगाडी मालकांमध्ये की बाबा चिठ्ठी कुठे लागते आपली, कडेला लागते का सेंटरला लागते, कसं काय?
सगळ्यांना वाटतंय की मैदान मोठं आहे ना. आता ह्यांनी म्हणजे वर्ण कमिटीनं निर्णय आणलाय बाबा बैल एकदाच पळायचा, त्यामुळे प्रत्येकाला वाटतंय आपण कमीत कमी जाऊन गट तरी काढला पाहिजे. त्यासाठी माणसाने 2-2 3-3 5-5 पावत्या टाकल्या. त्या प्रत्येकाला वाटतंय आपली चिठ्ठी मध्ये यावी.
तरी तुमच्या अंदाजे कितीमध्ये चिठ्ठ्या किती टाकल्या पाहिजेत एका बैलगाडीमध्ये?
चिठ्ठ्या बैलवाल्याने खरं 1-2 नाही तर 1 नाही तर 2च असावे त्या, म्हणजे प्रत्येकाला चान्स भेटेल.
बर.
ह्या चिठ्ठ्याला प्रमाण पाहिजे. आणि पुढच्या वर्षी प्रश्न चिठ्ठ्यांना प्रमाण करावं मोरीने, म्हणजे एक नाही तर 2 चिठ्ठी टाका. एका बैलगाडी मालकाला 2 चिठ्ठ्याचं फक्त लिमिट ठेवावं.
कसं नियोजन असणार आहे उद्या, कोण कोण पळणार आहे दावणीची बैल आपले, कसं काय?
आता प्रत्येकाचं वेगवेगळे पैर असतील, मी काय सांगू शकत नाही कोणाचं काय.
पैरे जाऊ दे, पण कोण पळणार आहे ते तर कळू शकेल का?
आमच्या बरोबर
हा, नाही नाही, दावणीचं कुठला बैल पळणार आहे तुमचं कसं?
आपला सुंदर पाहणार आहे उद्या, आणि सुंदर बरोबर पायरा आपला झऱ्याचा पाखरे आहे.
बर. झाराचा पाखरे. बैलगाडी मालक गुपित ठेवतात पैरे, पण तुम्ही चक्क पायरा सांगितलाय, काय विषय नेमका म्हणजे?
काय नाही, आम्हाला ती गाडी आम्ही पळावलेली आणि 100% गाडी गुलाला पात्र होईल का तर होईल 100%.
हा, बर,
म्हणजे ती नंबर किती करेल सांगू शकत नाही, पण गाडी गुलाला पात्र होईल.
एवढं फिक्स कॉन्फिडन्स आहे तुम्हाला 100. यापूर्वी कुठे पाहिले ही जोडी, कसं काय?
गाडी एकदा फलटणला पळावली होती, फलटणला बी राहिली होती.
बर.
नागठाणला 2 वेळा पळावली, तिथं बी 2 वेळा राहिली होती, एक एक नंबर केला होता.
जे बैलगाडी क्षेत्रामध्ये नियोजन करतात बैलांचं, सागर दादा आहेत, त्यांची कशी साथ वगैरे लागते का तुम्हाला, कसं काय?
सागरदादांची बी साथ असती बऱ्यापैकी, पायरा बेरा देते ती, पैरा बी फोडते ती काय वेळेला, म्हणजे साथ त्यांची बऱ्यापैकी चांगली असते.
हा, बर बर. पैर फोडते म्हणजे काय कराय?
पायरा झाला बी काय वेळेला बाबा ह्याचा त्याला त्याचा त्याला चालू असतंय त्यांचं सारखं,
हा, सर्वांची मन जपावं लागतात मला लागेल 100%.
जपावी लागते ती.
सागर दादा, काय काय विषय, काय काय ऐकायला भेटते?
आज लॉट पाडण्याचं काम चालू आहे.
हा,
बारीकला म्हटलं सकाळी फाटी बघून येऊ आणि लॉट पाडण्याची पद्धत कशी आहे काय आहे, कसं जरा थोडासा सारांश बघून येऊ म्हणून आलो होतो. मस्त चालू आहे कामकाज सगळं. फाट्या एकदम मस्त का पाडलेल्या आहेत. म्हणजे फाट्या इथल्या खट्ट असते त्यात, कारण की पावसाचा जरी पाऊस जरी पडला तरी चालू पावसात मैदान होईल असं फाट्या इथल्या असते त्या.
बैलगाडी इतिहासात नोंद केली जाईल या मैदानाची, कारण आतापर्यंत असं कधी झालं नव्हतं की 2000 गाड्या एकाच मैदानामध्ये नोंद झाल्यात, म्हणजे ओपनच्या 1000 आणि आदतचे 1000.
100% जाईल, 100%,
काय सांगाल त्याबद्दल?
100% याची नोंद 100% केली जाईल इतिहासात. कारण कशा आहे, आतापर्यंत आपण बघतोय गाड्या कमीत कमी 200, 300, 400 गाड्या किंवा 500, 700 गाड्या, याचं लिमिटच नाही. म्हणजे 1000 गाडी ओपनला आणि 1000 गाडी आदतला, 2000 गाडी टोटल नोंद झाल्या. तरी पण बैल मालकांनी एका गाडीसाठी 4-4, 5-5 पावते टाकल्यामुळे बाकी लोकांना जरा थोडासा प्रॉब्लेम यायला लागला. ज्यांना म्हणजे लेट कळलं जरा ऑनलाईन, म्हणजे ज्यांना तिथंपर्यंत पोहोचले नाहीत त्यांना चिठ्ठी काही अजून गावलेली नाही. पण काहीतरी ॲडजस्टमेंट होईल बैल मालकांची, त्यांना पावती भेटेल, त्यात काय वाद.
उद्या कसं काय आहे, कुठल्या कुठल्या बैलाचं नियोजन केलं काय तुम्ही? काय
उद्या राजा आहे आपला एम एम नानांचा पळायला, किस्मत आहे आपला वरुण पाटील मायणीचा, हो, आणि शिरसोडीची रायफल आहे.
बर बर, मायणीचं किस्मत. बर, त्या दिवशी अमरापूर मैदानात पाहिलं आपण की कॉकटेल आणि MM नानांचा राजा ही जोडी पाहिली.
हो,
अक्षरशः पब्लिक पण एवढी होती, भयान पब्लिक होती आणि पब्लिकच्या साईडनं पळून फायनलमध्ये प्रवेश केला त्या गाडीने. काय सांगाल त्या गाडीबद्दल, काय सांगाल? आणि MM नानांचा राजा आता पाहिलं आपण की पब्लिकच्या बाजूने एवढं स्पीड वाढलंय त्याचं की ऐकणं झालंय तो कुठल्या पाहिलं, काय सांगाल त्याबद्दल?
100% म्हणजे पब्लिकचं भितड जरी म्हटलं तुम्ही तरी चालेल, काय अवघड ठरणार नाही. कारण की आता महाराष्ट्रातला नाही का म्हणजे टॉप 10 मधला एक बैल आहे तो, आणि दोन्ही खांदी पब्लिकनं पोहतो का तर पोहतो. म्हणजे त्या बैलाविषयी सांगायचं झालं तर मला गाडीमधनं जर आली तर 1-2 उड्या बैल कमी पळेल, पण जर कडनं आली त्या बैलाची तर बैल तो काय पण करणार तर करणारच, तेवढी गॅरंटी आहे.
काय चर्चा काय असते नानांची? नानांचा स्वभाव म्हटलं तर रोखटोक काय एकदम, कारण काय असेल ते तोंडावर बोलणं असते.
हो, रोखतो स्वभाव असतो. हो हो,
काय चर्चा म्हणजे पायऱ्याचं वगैरे काय भीती वगैरे कसं काय काय कधी वाटते का काय?
नाही काय नाही, काय नसतं नानांचं, काय नसतं.
हा
जे आपण करेल ती पूर्वीची असते, त्यामुळे नानांचा काय विषय नसतो.
हा,
नानांना अगदी पायरा पण माहीत नसतो उद्या कुठला बैल आपल्या बैलावर पाहणार आहे.
बर,
मला आदल्या दिवशी फोन करून विचारतात की काय कसं नियोजन आहे उद्या, सांगतो मी बाबा असं नियोजन केलंय म्हणून.
बारीक ड्रायव्हर पण आहेत. कसं काय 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 चाललंय आज, कसं म्हणते काय?
काय नाही, आलो तो आज लॉट टाकाय चाललाय, फाटी बी बघून यावं म्हणलं.
हा बर,
आणि उद्या मोठं मैदान आहे, अजिबात पूर्व तयारी केली पाहिजे म्हणून आलो होतो बघाय मैदान.
उद्याच कुठल्या गाडीवर आहे काय?
गाड्या तशा 5-6 त्या गाड्या, बघू आता त्यात कसं काय होते.
हा, 5-6 गाड्या म्हणजे कुठल्या आपले शिरसवडीचे रायफल वगैरे?
रायफल आहे, राजा आहे, किस्मत आहे, अजून एक दोन चांगल्या गाड्या आहेत.
बर, दादा रायफलचं कुठं जरा कमी पडतंय असं वाटतंय, कारण आपण पाहिलं की 3 मैदानं झाली आता सलग 3 मैदान झाली की पळतोय बैल, पण समोरचा बैल आहे तो पुरण झाला आणि पायऱ्याचे पण जरा थोड्या अडचणी निर्माण.
नाही काय झालं पहिला कसा झाला विषय, बैल मागच्या उन्हाळ्यात बैल जरा दाटला आमच्याकडनं लय पळाला, शेवटी जनावर आहे हो, ते काय मशीन नाही, कमी जास्त होत राहते. आणि प्रत्येक बैल काही ना काही सीझनला थोडाफार 19-20 होतो. आता बैल त्या दिवशी दोन मैदान बैल पहिल्या मापात पळालाय आणि उद्या बैल माझ्या हिशोबात बैल एक नंबर मध्ये पळेल असं मला वाटतंय.
100% पायरा कळू शकेल का मला?
पायरा किस्मत बरं आहे, मायनेची किस्मत बरं.
किस्मत मायनेचं किस्मत. आणि ते पण वासरू म्हणजे गोरगरिबाचं आहे, पण चांगलं पळते म्हणावं लागेल.
वासरू विषय म्हणजे वासरू लहान आहे पण मोठ्या बैलासनी टक्कर देते आता सध्याला तरी.
हा, ओपनच्या मैदानात पळणार आहे.
ओपनच्या मैदानाला पळणार आहे.
बर बर बर. प्रणव ड्रायव्हर काय आहे उद्या कुठल्या गाडीवर कसं काय?
उद्या आहे की 2-3 गाड्या आहेत.
बर बर.
नाव सांगते.
आतुरता काय आहे, कशी काय पेडगाव मैदानाची?
काय भारी आपलं मैदान चांगलं होतं.
बर. दादा, तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद आणि उद्या तुम्हाला शुभेच्छा मैदानासाठी.
धन्यवाद धन्यवाद.